माघाला चेहरा सध्या कोण ओळखणार नाही है ना, म्हणून गर्दीचं कारण बनायचे, गर्दीचा भाग नाही. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे गुकेश. तामिळनाडू नावाचं राज्य आणि सध्या हा ठरला जगजेता. पहा, लक्षात घ्या, वयवर्ष चौथीला शाळा सोडलेली म्हणजे शाळेतून अलिप्त आणि आपल्याला ह्याच गोष्टीनं मोठं व्हायचे, ते एका गोष्टीच्या मागं लागला, ती गोष्ट म्हणजे बुद्धिबळ. आणि त्या बुद्धिबळाचा जागतिक 18व्या क्रमांकाचा जगजेता म्हणला, भारतातला तो दुसऱ्या क्रमांकाचा जगजेता आहे. या अगोदर विश्वनाथन आनंद याने बुद्धिबळामध्ये आपल्या भारताचं नाव समुद्राच्या पलीकडे नेऊन सोडलेलं आहे आणि म्हणून समुद्राच्या पलीकडे आपल्या देशाचं जे नाव केलं ते विश्वनाथन आनंद यांना भारतातला क्रीडा क्षेत्रातला सर्वात मोठा पुरस्कार राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार 1992मध्ये देण्यात आलेला आहे. या पुरस्काराचं सध्याचं नाव मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार असं भारतीय जनता पार्टी सरकारनं केलेलं आहे. आणि मग हा जो पुरस्कार मिळवणारे विश्वनाथन आनंद हे पहिले भारतीय जगजेता आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर हा गुकेश येतो. बाप डॉक्टर, पण आपल्या पोराला टुर्नामेंट खेळायला देश विदेशामध्ये जावं लागतं आणि मग देश विदेशामध्ये जात असताना आपल्या नोकरीला बाप लात मारतो, घरातले पैशाची चुनचुन, पण ती कशी तरी माईच्या पगारातून घरातल्या भौतिक सुविधा भागवायच्यात, पण आपल्या लेकराला शिकवायचे, आपल्या लेकराला मोठं करायचे म्हणून बाप पाठीराखा बनतो. इथल्या तिथल्या टुर्नामेंटला जाऊन आपल्या लेकराची खाण्यापिण्याची सोय व्हावी म्हणून बाप सदैव सोबत राहतो आणि त्याच कष्टाचं पोरगा चीज करते, माईच्या पगारातून घर चालवल्या जाते. आणि म्हणून लक्षात घ्या, एखाद्या श्रीमंतानं अंबानीच्या पोरानं एखादी 5 कोटीची गाडी घेतली तिची चर्चा होणार नाही, पण एखाद्या गोरगरिबाच्या कष्टकरी लेकरानं काही आगळं वेगळं केलं नक्कीच त्याची चर्चा होते. आणि आत्तापर्यंतचा इतिहास आहे गाजवलाय गरिबाच्या लोकांनीच. म्हणून विनंती आहे तुम्हाला की डिप्रेशनमध्ये जाऊ नका. 25 वर्षाचं पोरगं, त्याला स्वतःच्या ध्येयाबद्दल जागरूकपणा होत नसेल तर छान वाक्य आहे बाबा, है ना, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जे लेकरं है ना, ज्या औलादी स्वतःच्या स्वप्नाबद्दल जागृत असतात त्या मायबापांचं धन्य होतो. आणि म्हणून आपण आपल्या स्वप्नाबद्दल जागृत व्हावं. चौथीला बाहेर निघणारं पोरगं तिथून एकच गेम खेळतं, त्या गेमचं नाव बुद्धिबळ आहे. त्या बुद्धिबळाच्या भरोशावर आज ज्या ज्या स्पर्धा त्यानं जिंकल्या त्याची कुल प्रॉपर्टी होते 21 कोटी रुपये. शेवटचा सामना ज्यांनी चीन डिग लरेनसोबत केला त्याच्यामध्ये त्याचा पराभव झाला आणि 11.34 कोटी रुपये या गुकेशला मिळालेत. असं म्हणल्या गेले की महाभारताच्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन आणि आपल्या इकडे टॅक्स लागून 4.67 कोटी रुपये त्याला टॅक्स म्हणून द्यावा लागणार आहे. पण काय कर्म चांगले असेल तर या हातात जरी गेलं तर या हातात मिळत असते. आणि म्हणून तामिळनाडू नावाचे राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत MK Stalin हे देखील त्यांना 5 कोटी रुपयाची रोख रक्कम बक्षीस म्हणून देणार आहे. काल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील त्याला फोन केलेला आहे. आणि म्हणून कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते हो तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. 18 वर्षाच्या आत मोबाईलवर गुलुगुलू बोलणाऱ्या पोरांनी काहीतरी गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जी गोष्ट ठरवलेली आहे त्या गोष्टीच्या मागे लागा, कारण हार और जीत अपने मन पर निर्भर है. मान लो तो हार है और ठान लो तो जीत है. त्या पोराला 2017मध्ये वयवर्ष 11-12 असताना त्याला पत्रकारांनी विचारलं होतं तुला काय व्हायचं, तेव्हा त्यानं उत्तर दिलं होतं मला जगातला सर्वात तरुण ग्रँड मास्टर व्हायचे. काय व्हायचे? जगातला सर्वात तरुण ग्रँड मास्टर व्हायचे आणि तेच त्यांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे पहा, हा जगातला 18वा विश्वविजेता आहे, जगजेता आहे. त्यानंतर बुद्धिबळातला हा भारतातला दुसऱ्या क्रमांकाचा जगजेता आहे आणि तो जगातला सर्वात तरुण काय ग्रँड मास्टर आहे. 2017ला पत्रकाराला दिलेलं गुकेशनं जे उत्तर होतं ते उत्तर ते आणि पूर्ण करून टाकले. म्हणून जैसा तुम सोचोगे वैसा तुम हो जाओगे, इसलिए भाइयों सोचना जरूरी है और जो सोचा है उसके लिए कुछ करना जरूरी है, है ना. कामानं नाव होते आणि एकदा नाव झालं की नावानं काम होतंय. ते करण्यासाठी आपल्याकडे खेळाला, उद्योगाला मान्य प्राधान्य आहे, पण आपल्या घरची परिस्थिती ते नसल्यामुळे आपण ते न करता अभ्यासाकडे वळतो. आज आपल्या मायबापाकडे एखादा कोटी रुपये असते तर नक्कीच आपल्या बापानं म्हणलं असतं 50 लाख रुपये घे, एखादं दुकान टाक. पण मायबापाकडं ती भौतिक सुविधा नसल्यामुळं बापानं सांगितलं बाळा 1300-1400 ग्रॅमचा मेंदू आहे, बढियापैकी अभ्यास कर आणि स्वतःचं स्वप्न साकार कर. गरिबीतून पुढं जाण्याचं हे एक आगळं वेगळं उदाहरण आताच्या पिढीला, ज्याच्या हातात मोबाईल आहे, जो इंस्टाग्रामशिवाय राहू शकत नाही, जो या मीडियाच्या बाजूला जाऊ शकत नाही, मीडियामधल्या एंटरटेनमध्ये तो स्वतःचं आयुष्य खराब करून घ्यायला आहे, त्या प्रत्येक पोरांना विनंती आहे, तुम्ही ठरवलेली गोष्ट मिळवताच येते. वर्ग चौथीला असताना ज्या पोरांनी ठरवलं होतं आणि 2017ला ज्या पोरांनी उत्तर दिलं होतं की मला जगातला सर्वात तरुण ग्रँडमास्टर बनायचे, ते त्यानं साध्य केलंय ह्या 5-6 दिवसात. अख्ख्या भारतानं त्याला स्टेटस ठेवलंय. म्हणून पोरो स्टेटस मिळवल्याशिवाय माणसाचं लोक स्टेटस ठेवत नाहीत, म्हणून पहिले स्टेटस कमवण्याच्या नादात लागा, रील लाईफपेक्षा रिअल लाईफवर भर द्या. हाच एक तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सल्ला दिलो. वेळ फार बलवान आहे, तिची काळजी घ्या, आपले स्वप्न साकार करा. मायबापाची जी काही परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी एकदा झटा आहे ना, लढा आणि आपलं जीवन साकार करा. गुकेश, तुझे या देशाचं नाव साता समुद्र पार पलीकडून येऊन भारताचा जो काही आगळा वेगळा <clears throat> उदो उदो तू केलाय त्याबद्दल तुझं अभिनंदन. समस्त भारतीय वासीकडून तुला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.